लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर खंडणी विरोधी पथक व विशेष कृती दल, गुन्हे शाखा ठाणे शहरकडून सराईत गुन्हेगारास अग्निशस्त्र साठ्यासह अटक. लोकसभा निवडणूक प्रक्रिया 2024 कायदा व सुव्यवस्थेत बाधा न येता शांततेत पार पडावी याकरिता पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी गुन्हे शाखेच्या पथकांना जास्तीत जास्त अवैध शस्त्र, अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिले आहेत. सदर आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने दिनांक 18/4/2024 खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे शहर प्रयत्नशील असताना पोलीस अधिकारी सुनील तारमाळे व विजयकुमार राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शंभू मेहतो नावाचा इसम त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात अवैध अग्निशस्त्र, काडतुसे, गावठी कट्टे घेऊन विक्रीकरिता साकेत रोड, राबोडी, ठाणे येथे येणार आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने पोलीस अधिकारी शेखर बागडे, महिला पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाने साकेत रोड, राबोडी, ठाणे पश्चिम येथे सापळा रचला असता शंभू सुरेश मेहतो, वय 35 वर्ष, धंदा बेकार, राहणार टागोर नगर, विक्रोळी पूर्व, मुंबई, मुळगाव, बिहार हा अवैधरित्या अग्निशस्त्रासह पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी जारी केलेल्या मनाई आदेशाचा भंग करीत असताना मिळून आला. त्याच्या विरुद्ध राबोडी पोलीस स्टेशन गुरा 454/2024, शस्त्र अधिनियम कलम 325(1)(ब) अ सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीची दिनांक 25/4/2024 रोजी पावेतो पोलीस स्टेशन कोठडी रिमांड मंजूर आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान नमूद आरोपीकडून खंडणी विरोधी पथकाने आरोपीकडून एकूण 4 पिस्तूल, 2 गावठी कट्टे, 1 मॅगझिन व 10 जिवंत काडतुसे असे एकूण 3,40,000 रुपये किमतीचा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपी इस्माने वरील अग्निशस्त्र साठा नेमका कोणत्या कारणासाठी आणला होता याबाबत पुढील तपास खंडणी विरोधी पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे करत आहेत.
बॅकग्राऊंड काय आरोपीचा?
हा जो आरोपी आपण शंभू सुरेश महतो जो आपण यामध्ये जो विक्री करताना वेपन पकडलेला आहे, हा जुना खुनाच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये होता. 11 वर्ष शिक्षा भोगून हा बाहेर बेलवरती सध्या आलेला आहे आणि बाहेर बेलवरती असताना अशा पद्धतीचा हा ट्रेड करताना, वेपनचा ट्रेड करताना आपल्याला मिळून आलेला आहे.
त्या.